aaditya thackeray यांनी देखील आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. शिंदे गद्दार हे त्यांच्याच कार्यकर्त्यांना सिद्ध केल्याचा हल्लाबोल आदित्य ठाकरेंनी केलाय. कामरानं कुणाचंही नाव घेतलं नाही, मग शिंदे गटाला मिरची का लागली असा खोचक सवालही त्यांनी विचारलाय. फडणवीसांना अकार्यक्षम दाखवण्याचा शिंदेंचा प्रयत्न असल्याचा आरोपही त्यांनी केलाय.
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
एक प्रश्न असा आहे की मला वाईट ह्या गोष्टीचं वाटतं एकनाथ शिंदेबद्दल की त्यांच्याच काल कार्यकर्त्यांनी ठरवून दिलं की गद्दार आणि चोर म्हणजे एकनाथ शिंदेच. कारण काल तसं पाहिलं तर कुणाल कामरांनी नाव कोणाचंही घेतलं नव्हतं, मिरची लागायचं काही कारण नव्हतं. पण हे जे कार्यकर्त्यांनी त्यांच्या टोळीने ठरवलं की अरे आपला बॉस गद्दार आहे, आपला बॉस चोर आहे, हे म्हणजे काय आता त्यांच्याबद्दल विचार करायचा मला माहीत नाही. दुसरं म्हणजे एकनाथ शिंदेंचेच एक खासदार त्यांना साप म्हणून सांगतात, सापासारखं फणा काढतील, तुलना सापाबरोबर केली. एवढी नाचक्की मला वाटतं कधी झाली नव्हती याच्या आधी, ती झालेली आहे.